अनेक वेळा एखादी छोटीशी चूक एखाद्याच्या मृत्यूचं कारण बनते. औषधांचंही काहीसं असंच आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेतलेली औषधं तुमच्यासाठी किती धोकादायक ठरू शकतात हे या घटनेवरून दिसून येतं. एका छोट्याशा चुकीमुळे बहीण भावाला आपला जीव गमवावा लागला आहे. एका महिलेला तिचा भाऊ आणि बहीण त्यांच्याच फ्लॅटमध्ये मृतावस्थेत आढळून आले. जेव्हा तिने त्यांच्या मृत्यूची संपूर्ण कहाणी सांगितली ती ऐकून साऱ्यांनाच धक्का बसला. महिलेने दिलेल्या माहितीनुसार हा सर्व प्रकार तिच्या बहिणीच्या दातदुखीमुळे झाला. जेड कूपरथवेट यांनी सांगितले की 26 वर्षीय कार्ला आणि 33 वर्षीय भाऊ स्टीफन यांचा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेतल्याने औषधांच्या ओव्हरडोसमुळे मृत्यू झाला. मला अजूनही विश्वास बसत नाही की या दोघांचाही एकाच दिवशी मृत्यू झाला. त्यांच्याशिवाय मी आयुष्यात एकटी पडली आहे. आम्ही एकाच घरात राहायचो, एकमेकांचे कपडे परिधान करायचो. आम्ही सर्व काही एकत्र करत होतो, अशा भावना तिने व्यक्त केल्या. कार्लाने दातदुखीसाठी मॉर्फिन घेतले नसते तर आज ती जिवंत असती. मला आशा आहे की तिचा मृत्यू इतरांसाठी एका धडा असेल की कुठलेही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. कार्लाला दातदुखीचा त्रास होत होता. तिला डॉक्टरांनी 4 दात काढण्यास सांगितले होते, असं जेडने सांगितले. कार्लाला त्रास होत असल्याने स्टीफनने तिला मॉर्फिन दिले, जे त्याला काही दिवसांपूर्वी दाताच्या दुखण्यासाठी डॉक्टरांनी दिले होते. कार्लाकडे कुठलाही पर्याय नव्हता म्हणून तिने मॉर्फिन घेतले आणि स्टीफन त्याच्या खोलीत झोपायला गेला. कार्ला आणि मी सोफ्यावर बसून टीव्ही बघत होतो. टीव्ही पाहता पाहता मला झोप लागली. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी कार्लाला विचित्र बेशुद्ध अवस्थेत पाहिलं. मी तिला तात्काळ CPR देण्याचा प्रयत्न केला. स्टीफनला आवाज दिला पण तो उठला नाही. मला वाटलं तो खूप गाढ झोपेत असेल. मग मी रुग्णवाहिका बोलावली. जेव्हा पॅरामेडिक्स घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की स्टीफनचाही श्वासोच्छ्वास थांबला होता. औषधांच्या ओव्हरडोसमुळे त्याचा मृत्यू झाला होता, असं जेडने सांगितलं. शवविच्छेदन अहवालानुसार तपासात कार्लाचा मृत्यू मॉर्फिनमुळे तर स्टीफनचा मृत्यू ड्रग्जच्या अतिसेवनामुळे झाल्याचे स्पष्ट झाले.